श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर आजपासून तर एकवीस सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष हा काळ असणार आहे. तर एकवीस तारखेला सर्व पितृदर्श अमावस्या आहे. तर या पंधरा दिवसाच्या काळामध्ये बघा आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा सेवा करायच्या आहेत आणि त्यातलीच एक महत्त्वाची सेवा आणि आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. मग कोणते करायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे त्याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता पितृपक्षाच्या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, ब्राह्मण भोजन या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. कारण की बघा, आपण आपल्या पितरांची सेवा केली, पूर्वजांची सेवा केली आणि त्यांचे जर आशीर्वाद आपल्याला असतील तर आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या येतच नाहीत बघा. आणि आपल्याला जर समजा पितृदोष असेल तर बघा मग आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी तर संपायचं काही नावच घेत नाहीत, एक झालं की एक तयारच असते. मग आपल्या या सर्व समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला पूर्वजांची सेवा ही करायची आहे. कारण की बघा, या पंधरा दिवसाच्या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात ते पृथ्वीवर येत असतात आणि आपल्याला त्यांची सेवा देखील करायची आहे. बघा, आपल्याला त्यांच्यासाठी आपल्या घरामध्ये देखील दिवा लावायचा आहे, ओम पितृदेवाय नमः म्हणायचं आहे. तसेच आपण घरामध्ये समजा बघा आता तुम्ही पिण्याचं पाणी भरून ठेवत असाल, आपलं जे साठवणीचं आपण पाणी साठवत असतो ते या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला शक्यतो भरूनच ठेवायचं आहे. कारण की ज्या ठिकाणी आपण पाणी साठवतो त्या ठिकाणी आपले पूर्वज असतात, त्यामुळे बघा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्याला आपलं मग प्यायचं पाणी असो, सांडपाणी आपण साठवत असो तर ते भरून ठेवायचं आहे. तसेच बघा, आपल्याला पंधरा दिवसाच्या काळामध्ये दररोज नित्यनियमानं आपल्याला कावळ्याला देखील खाण्यासाठी मग तुम्ही जर घरामध्ये स्वयंपाक केला तर भाकरी असो, तुमच्याकडनं करणं झाला तर भात असो, आपल्याला दररोज कावळ्यासाठी देखील बाहेर ठेवायचं आहे आणि गाईला देखील दररोजची एक भाकरी जी आहे ती आपल्याला खाऊ घालायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून बघा आपल्यातली नकारात्मकता, दोष कायमचे दूर होतील. आता सगळ्यात महत्त्वाची, आता पितृपक्षाचा काळ आहे आणि पितरांसाठी महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात देखील आली असेल तर ती म्हणजे काळे तीळ.
काळे तीळ हे भगवान विष्णूंच्या घामापासून तिळाची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे बघा आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ देखील टाकायचे आहेत. आता काळे तीळ हे आपल्याला हे पूर्ण पितृपक्षाचा पंधरा दिवसाचा जो काळ आहे दररोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. कारण की या पितर पाटामध्ये स्नान आणि दानाला देखील खूप महत्त्व आहे. तसेच बघा आपल्याला आपल्याकडून होईल तेवढं या काळामध्ये दान करण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. आणि बघा आता आपल्याला जेव्हा आपण श्राद्ध तर्पण करतो त्यावेळेस दूध, पाणी आणि हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आणि दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करायचं असतं. त्यानंतर बघा आपल्याला आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले आहेत. गंगाजल देखील आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण की आपल्याला पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. आपल्याला बघा गंगाजल टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि आपल्याला स्नान करायचं आहे, जेणेकरून बघा आपण पवित्र ठिकाणी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. आणि आपल्याला आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे आणि स्नान करायचे आहे. आपल्याला बघा आता थोडंसं जर तुमच्याकडे असेल तर तुरटीचा जो खडा आहे तो देखील आपल्याला पाण्यामध्ये फिरवायचा आहे. अशा प्रकारे बघा या पंधरा दिवसमध्ये आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि स्नान करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.